आपण पाहत आहे गुरुधर्म न्यूज. गुरुधर्म न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्री हिंगुलांबिका देवी औसा नवरात्र महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी ओमकार आपसिंगेकर यांची एकमताने निवड. औसा येथील कापडगल्ली येथील श्री हिंगुलांबिका देवी नवरात्र महोत्सव समिती दोन हजार चोवीसच्या नूतन कार्यकारिणीच्या निवडीसाठी भावसा रोड येथील हिंगुलांबिका मंदिर येथे दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत श्री हिंगुलांबिका देवी नवरात्र महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी ओमकार आपसिंगेकर यांची एकमताने निवड करण्यात आली. श्री हिंगुलांबिका देवी नवरात्र महोत्सव समितीच्या आ- उपाध्यक्षपदी राहुल वडे, प्रसाद वैजवाडे तर सचिवपदी महेश महेंद्रकर, रोहित वैजवाडे, महेश दुधनकर यांची तर कोषाध्यक्षपदी रवी शालगर व सहकोषाध्यक्षपदी मनोज हंबिरे यांची एकमताने निवड करण्यात आली. निवडणूक प्रमुखपदी अभिषेक आपसिंगेकर, भावेश शेठ, सुमित दुधनकर, गोरक्ष दुधनकर, शिवाजी बोकडे, रोहित सगरे यांची तर सहसचिवपदी अमित शालगर, पल्लव येलसट्टे, पांडुरंग वैजवाडे, कार्याध्यक्षपदी राजकुमार वैजवाडे यांची निवड करण्यात आली. श्री हिंगुलांबिका नवरात्र महोत्सव समिती दोन हजार चोवीसच्या सल्लागारपदी कमलाकर वैजवाडे, भावसार समाजाचे अध्यक्ष समीर डेंग, महेश आपसिंगेकर, अर्जुन ढगे, किरण कळवसकर, दिलीप क्षीरसागर, रुपेश दुधनकर, राजेश आपसिंगेकर, अशोक लिमकर, ॲडव्होकेट गजानन कुसुमकर, राजकुमार बुलबुले यांची तर प्रसिद्धी प्रमुखपदी दैनिक गुरुधर्मचे संपादक रोहित हंसाटे व प्रकाश कुसुमकर यांची निवड करण्यात आली. यावेळी सदस्यपदी रामेश्वर दुधनकर, सागर काळदाते, अनिल दुधनकर, सचिन काळदाते, परिमल बुलबुले, शिवराज क्षीरसागर, गोविंद महेंद्रकर, सुमित क्षीरसागर, दत्ता क्षीरसागर, लखन आपसिंगेकर, शिवाजी खुरुद, दिनेश हंचाटे, मंगेश आंबुरे, रवी आंबुरे, किरण देशमाने, केदार येलसट्टे, अमोल क्षीरसागर, गणेश क्षीरसागर तसेच सजावट प्रमुखपदी गणेश शालगर, उत्तरेश्वर देशमाने, स्वप्नील आपसिंगेकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या निवडीनंतर नूतन अध्यक्ष व नूतन कार्यकारिणीचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. गुरुधर्म न्यूज, औसा.